आपल्याकडला आहे गरुडा. ज्यावेळेस पोलीस स्टेशन मी घरी येतो, येताना त्याला खायला रोज घेऊन येतो. आलो की लय खुश होते. डायरेक्ट खाऊ घालायला की कधी कधी खात नाही ते. मग त्याच्या असं अंगावरून हात फिरवला की त्याला आपलेपणाची जाणीव होती. एक दुःख आहे की त्याला ती एक पाय नाही, त्यामुळे ज्यावेळेस खायला लागतंय त्यावेळेस सगळं त्याला एकाच पायानं नियोजन करायचं. पण ते हे सगळं करू द्यायला, खाऊ घालू द्यायला, ह्याच्यामध्येच मला लय मोठा आनंद आहे. माझा आनंद म्हणजे गगनात मावना असा. ज्यावेळेस आणला होता त्या टायमाला वाचन का नाही शाश्वती होती, पण ते वाचला. हा एक आहे, तो आपल्यासोबत कायम राहणार आहे. तो आनंद जेवढा आहे तेवढं दुःख असं आहे की तो निसर्गात पुन्हा उडू नाही शकणार, काय की त्याचा पंख आणि एक पाय जळून गेलेला आहे. पण चला, आपल्यासोबत कायम राहणार आहे. सहज नाही झालं हे हातानं खाणं, त्यासाठी खूप दिवस वाट बघावं लागली, खूप दिवस त्याला घोलवावं लागलं. बाबा म्हणलं, तुला काय मी कापून नाही खाणार, तुला बी खाऊ घालणार आहे, तुलाही ह्या जगामधला आनंद द्यायचा प्रयत्न करणार आहे. त्या टायमाला हे माझ्यासोबत आता एवढा मोकळेपणानं खातंय. चला, आनंद आहे तर आपल्याला की आपण काहीतरी योग्य काम करायचं. आणि ज्यांनी आणून दिलं त्यांचं विशेष धन्यवाद. तुम्ही ह्याला एक नवीन जीव दिला, नवीन प्राण दिला, ह्याला नवीन एक आयुष्य दिलं. असेच प्रयत्न करा, प्राणी पक्षी असो माणूस असो, प्रत्येकाला मदत करायचे प्रयत्न करा. चला, काहीतरी आयुष्यात नवीन.